मागणी समोर येते, संजय आणि केणेकरांनी केली आहे. ते म्हणतात की खुलताबादचं नाव रत्नपूर करा आणि संभाजी महाराजांचं तिथंच भव्य स्मारक उभं करा.
पूर्वी या संभाजीनगरचं नाव खडकी होतं, कालांतराने त्याचं नाव औरंगाबाद झालं. तसंच रत्नपूर हे पूर्वी खुलताबादचं नाव पूर्वी रत्नपूरच होतं, कालांतराने ते खुलताबाद झालं. औरंगजेबाने त्यांच्या काळामध्ये केलेले जे काही कारनामे आहेत त्यामुळं अनेक शहराची नावं बदलली गेली. धाराशिवचं नाव बदललं गेलं, नगरचं नाव बदललं गेलं. हे सगळे बादवाले जे आहेत ना, तर त्या सर्व नाव बदलण्याची प्रोसेस आता आम्ही करतोय आणि निश्चित त्यांची मागणी चांगली आहे. संभाजी महाराजांचं चांगलं स्मारक त्या ठिकाणी व्हावं यासाठी सरकार सुद्धा प्रयत्नशील राहील. त्यांनी जे काही निवेदन दिले त्यांचं आम्ही गंभीरपणे दखल घेतलेली आहे आणि भविष्यामध्ये त्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा इतिहास, छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास जागृतपणे कसा आम्हाला सगळ्याला दाखवता येईल याचा आमचा निश्चित प्रयत्न आहे.
शिवसेनेची काय भूमिका आहे त्या नावाच्या?
रत्नपूरच असली पाहिजे ना, ते नाव पूर्वी होतं, ते औरंगजेबाच्या काळात ते झालेलं खुलताबाद आहे. देवगिरीचं नाव पहिले दौलताबाद नव्हतं, ते पहिले देवगिरी होतं, आता ते दौलताबाद झालं. दौलताबाद, खुलताबाद, औरंगाबाद हे सगळे जे काही बाद आहेत ना, यांना आता आम्हाला बाद करायचंय.